मुंबईची लाईफलाईन असलेल्या लोकल ट्रेनमध्ये नशेडी तरुणांनी हैदोस घातला आहे. अशाच एका गर्दुल्ल्याच्या टोळक्यानं एका प्रवाशाचा धारदार शस्त्रानं खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. दत्तात्रय भोईर असं हत्या झालेल्या प्रवाशाचं नाव आहे. कल्याण लोहमार्ग पोलिसांमध्ये आरोपी तरुणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मध्य रेल्वेच्या खडवली आणि वाशीद या दोन स्थानकादरम्यान लोकलमध्ये हा प्रकार घडलाय. सत्तावीस आणि अठ्ठावीस एप्रिलच्या मध्यरात्री तीन चार नशेखोर तरुणांनी हा प्रकार केला. या तरुणांनी लोकलमधील लोकांचे मोबाईल आणि सोन्याच्या साखळ्या खेचण्याचाही प्रयत्न केला. ज्या प्रवाशांनी यांना विरोध केला त्यांना या तरुणांनी पट्ट्यानं मारहाण केली. यात शहापूरचे रहिवासी असलेल्या दत्तात्रय भोईर यांनी विरोध केला तर या तरुणांनी त्यांच्यावर धारदार शस्त्रानं वार केले. भोईर हे सत्तावीस तारखेला उल्हासनगरमधील नातेवाईकांचा एक हळदीचा कार्यक्रम आटपून घरी निघाले होते.